हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी चालले होते सकाळ सकाळ कुस्तीच्या प्रॅक्टिसलासाठी आणि आज आहे आषाढी एकादशी. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आषाढी एकादशी असल्यामुळे काय सर्वांना उपवासच असतो आणि आम्हाला देखील आज उपवास होता सर्वांना. मम्मीने पहा तुळशीभोवती किती छान रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि फुलं वगैरे ठेवलेली आहे तुळशी देखील. आणि पप्पांनी देखील लगेच पप्पांचं चाललेलं वाचायचं, हरिपाठ वाचायचं चाललेला होता. आणि तुळशीचे पानं जे असतात ते आदल्या दिवशीच तोडून ठेवली का आणि म्हणजे त्याची माळ करून विठ्ठल रुक्माईला घालण्यासाठी. आणि कारण एकादशीला पानं वगैरे तोडू नये, त्यामुळे आदल्या दिवशीच तोडून ठेवली होती पानं वगैरे सर्व. आणि मी बघा आत्ता चाललेले आहे ह्याच्यावरून कुस्तीच्या प्रॅक्टिसवरून. आत्ता 2:30 वाजत आलेले आहेत आणि मी आलेले आहे आत्ताच पहा. आणि मम्मी बघा आता करत आहे शाबू तांदळाचे वडे करत आहेत. म्हणजे सकाळी देखील आता छान केलेले आहेत. आणि त्यानंतर आरती वगैरे करून घेतली आणि मग कपडे वगैरे वाळत टाकून घेतले. बाकीची जी काही राहिलेली थोडीफार कामं होती सर्व करून घेतली. आणि मग आता बाकीचं आपल्याला करायचंच आहे सर्व. मी ब्लाऊज शिवायला बसली त्यानंतर. आणि आता ब्लाऊज कसं शिवलेलं आहे ते मी तुम्हाला आता व्लॉगच्या शेवटी त्याचा फोटो टाकणार आहे, तो नक्की पहा सर्वांनी. आणि चला आता मम्मीचं चाललेलं आहे ब्लाऊज शिवायचं. आणि आता आपण आता संध्याकाळची मम्मीने वडे केलेले आहे. सकाळी फक्त मम्मीने नाश्त्याला केलते आणि आता हे ताजे ताजे मम्मीने केलेले आहेत. स्वामींना काय वड्यांचा नैवेद्य संध्याकाळी दाखवला आणि सकाळी देखील दाखवलं होतं. आणि आता संध्याकाळी मम्मीने वरईचा भात आणि गरम गरम अशी चटणी वगैरे केलती. आणि त्यानंतर आता मम्मीने 11 माळी जप वगैरे करून घेतला. आणि मम्मीला एक आज एकादशीचा, आषाढी एकादशीचा खूप छान अनुभव आलेला आहे. म्हणजे मम्मी जप करायला घेतला, मम्मीने स्वामींचा 11 माळी जप केला. त्यानंतर मम्मीने विठ्ठलाचा जपमाळ करण्यासाठी विठ्ठलाचं असं नाव घेताच विठ्ठलाच्या म्हणजे पायापुढचं जे फुल होतं ते खाली पडलं. आणि मम्मीने नेमके ते नुकतंच पाहिलं. म्हणजे मम्मीच्या तोंडातून विठ्ठला असं नाव घेतल्या क्षणी विठ्ठलाच्या पायापुढचं फूल खाली पडलं आणि मम्मीला खूप छान वाटलं. आणि मम्मीने मग 11 माळी विठ्ठलाच्या देखील जप केला. मम्मीला खूप छान वाटत होतं. म्हणजे ही विठ्ठलाने आषाढी एकादशीला मम्मीला प्रचिती दिल्यागत, म्हणजे संकेत दिल्यागत असं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आजचा अनुभव कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.